नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या सहा जानेवारी दोन हजार सव्वीस मंगळवार आहे आणि या दिवशी एक खास योग जोडून आलेला आहे, तो म्हणजे अंगारकी संकष्टी चतुर्थी. तसेच इंग्रजी नववर्ष दोन हजार सव्वीस हे सुरू झालेलं आहे आणि या नवीन वर्षात अंगारक योग सुद्धा जुळून आलेला आहे आणि हे खूपच शुभ मानलं जातं. आपण सर्वजण जाणतो की कोणत्याही कार्याची सुरुवात प्रथमेश गणपतीच्या स्मरणाने आणि पूजनाने केली जाते. जे कार्य आपल्याला हाती घ्यायचं आहे त्यामध्ये अडथळे, संकट आणि समस्यांपासून वाचून ते कार्य पूर्ण करण्यासाठी गणपतीचा आशीर्वाद घेतला जातो. संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा करणं विशेष महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळं आपल्याला जीवनातील सर्व अडचणी आणि विघ्न दूर होऊन कार्यात यश प्राप्त होतं. आणि दोन हजार सव्वीस मध्ये पहिल्यांदाच संकष्टी चतुर्थीला अंगारक योग जोडून आलेला आहे, जो खूपच शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. गणपती बाप्पा यांना सृष्टीचा निर्माता, कर्ता आणि बुद्धीचे देवता मानलं जातं. त्यामुळे या दिवशी गणपतीची पूजा केली की आपला व्यवसाय आणि करिअर दोन्हीमध्ये प्रगती होते. जर तुमच्या आयुष्यात अनेक समस्या आणि अडचणी येत असतील तर संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही व्रत सुरू करू शकता. या व्रतामुळे तुम्हाला सर्व चतुर्थींचं शुभफळ मिळेल. तसेच ज्यांना प्रत्येक महिन्याच्या संकष्टी चतुर्थीला व्रत करायचं आहे त्यांच्यासाठी हा एक उत्तम आरंभ होईल. अशा प्रकारे श्री गणेशाची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकट दूर होतात. गणपतीला संकटमोचक म्हणून ओळखलं जातं आणि त्याची पूजा केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात. त्यामुळे घरात सुख, समृद्धी आणि धनलाभ होतो. त्याचप्रमाणे व्यवसायात देखील वृद्धी होते आणि हे व्रत विशेषतः आईने केल्यास मुलांची प्रगती होते आणि त्यांच्या सर्व इच्छा मनोकामनाही पूर्ण होतात. या संकष्टी चतुर्थीला मुलांसाठी काही खास उपाय करता येतात, कारण गणपती बाप्पा बुद्धी आणि ज्ञानाचे देवता आहेत. मी आज तुमच्यासोबत एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. मंगळवारी अंगारकी चतुर्थीला तुम्ही एक वेळ उपवास करू शकत नाही तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक दिवा नक्की लावायचा आहे. या दिव्यामुळे मुलांचे सर्व दोष, संकट आणि अडचणी दूर होतात आणि मुलांच्या अभ्यासात, नोकरीत आणि व्यवसायात प्रगती होते. मुलांची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. तर हा दिवा कुठे, कसा आणि कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खास उपाय सांगणार आहे, जो तुम्हाला सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मंगळवारी अंगारक योगाच्या दिवशी करायचा आहे.
या दिवशी तुम्ही हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळेमध्ये करू शकता. जर तुम्ही सकाळी हा उपाय करणार असाल तर सकाळी साडेनऊ वाजण्यापूर्वी हा उपाय करा आणि जर तुम्हाला हा सकाळी उपाय करणं शक्य नसेल तर संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय सहजपणे करू शकता. तर हा उपाय तुम्ही आपल्या घरातील लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत सर्वांसाठी करू शकता. मुलं आणि मुली दोघांसाठी हा उपाय फायदेशीर आहे. आपल्याला माहितीच आहे की घरात जी लहान मुलं असतात त्यांचं वागणं काही वेळेला चिडचिडेपणाचं, हट्टीपणाचं होऊ शकतं. काही मुलं सतत उद्धटपणे बोलतात, असं खूप काही करत असतात किंवा बऱ्याच वेळेला ते आजारी पडतात. काही मुलं तर जेवणही सोडून देतात आणि असं वेळोवेळी बाहेरच्या वाईट नजरेपासून प्रभावित होऊन त्यांना समस्या येत असतात. मुलांच्यावर बाहेरच्या लोकांची नजरेची आपत्ती येऊ शकते आणि अशा नजरेमुळे घरात अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. आणि मोठ्या मुलांसाठी ही समस्या असू शकते. जे मुलं शिक्षण घेत असतात आणि भरपूर मेहनत करत आहेत त्यांना काही वेळेला परीक्षा देताना लक्षातच राहत नाही. काही मुलं खूप हुशार असतात पण त्यांचा अभ्यास अभ्यासामध्ये त्यांचं फोकस करणं खूप कठीण होतं. मोबाईल आणि इतर गोष्टींमध्ये त्यांचं लक्ष घालवलेलं जातं आणि अनेक मुलं या कारणांमुळे अभ्यासात कमी पडतात. त्यामुळे या उपायामुळे मुलांचे लक्ष एकाग्र होईल आणि त्यांना शिक्षणात, अभ्यासात आणि नोकरीत यश मिळवण्यासाठी मदत होईल. हा उपाय विशेषतः त्या आई वडिलांसाठी आहे ज्यांच्या मुलं बाहेरगावी शिकायला गेलेले आहेत. तुम्हाला हवं असतं की तुमचं मुलं जिथं शिकायला गेलेली आहेत तर तिथे त्यांना उत्तम यश मिळावं. या उपायामुळे तुम्ही घरी राहून सुद्धा आपल्या मुलांसाठी यश मिळवू शकता. या उपायामुळे मुलांचं शैक्षणिक जीवन सुधारेल आणि त्यांच्या इतर अडचणी सुद्धा दूर होण्यासाठी मदत होईल. आता हा उपाय एकदम प्रभावी आहे आणि शंभर टक्के यश मिळवून देणार आहे. तुम्ही या अंगारकी चतुर्थीला हा उपाय करायला विसरू नका. जर घरात आईला मासिक धर्म असेल तर वडिलांनी हा उपाय करावा किंवा मुलं मोठी असतील तर मुलांनी हे उपाय करण्यास केला तरीही चालेल. कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता, संकटमोचक आणि इच्छापूर्ती देवता मानले जातात. गणपतीची पूजा करणं खूप सोपं आहे आणि त्यासाठी कठीण नियम पाळण्याची गरज नाही. गणपती बाप्पा लवकर प्रसन्न होतात आणि त्यांची कृपा आपल्यावरती असते. बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, त्यामुळे मुलांसाठी हा उपाय विशेषतः फायदेशीर ठरेल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, त्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असते आणि आणि मूर्ती जर असेल तर तुम्हाला मूर्तीवरती शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फक्त स्वच्छ पुसून काढा. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, चंदन, फुलं अर्पण करायचं आहे. जास्वंदाचं फुल गणपती बाप्पांना हे अत्यंत प्रिय आहे, म्हणून तुमच्याकडे जास्वंदाचं फुल असेल तर ते अर्पण करा किंवा झेंडूचं तुम्ही फुल अर्पण केलं तरीही चालेल. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदकाचा नैवेद्य तुम्हाला प्रसाद म्हणून बाप्पांना अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा शक्य असेल तर एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. जर शक्य नसेल तर तुम्ही एक वेळेला किंवा अकरा वेळेला मंत्राचं पठण केलं तरी सुद्धा चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने गणपती बाप्पांची विधिवत पूजा करता, सेवा करता, तेव्हा देव प्रसन्न होतात आणि त्यानंतर आपण जे काही उपाय करतो तेव्हा त्या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. म्हणून डायरेक्टली उपाय न करता सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा आरती करा आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे हे तुम्हाला समजत आहे की सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय तुम्ही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा लागणार आहे. मातीची पणती तुम्हाला घ्यायची आहे. मातीच्या पणतीमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात, त्यामुळे दिवा घेताना मातीचा घ्या आणि चांगला घ्यायचा आहे. कुठेही खराब झालेला, तुटलेला, क्रॅक गेलेला, फुटलेला असा दिवा घेऊ नका. अगोदर तुम्ही वापरलेला असला तरीही चालेल. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे आणि मोहरीचं तेलच तुम्हाला घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल तुमच्या घरामध्ये नसेलच तर मग तुम्ही साधं तेल दिव्यामध्ये घातलं तरीही चालेल. आणि त्यानंतर त्या दिव्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला टाकायची आहे किंवा काळी मोहरी तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे आणि ती दोन वातींची मिळून एक वात तुम्हाला बनवायची आहे. तेव्हा त्याला थोडंसं हळद आणि कुंकू लावायचं आहे आणि ती वात तुम्हाला थोडीशी लाल पिवळ्या रंगाची बनवायची आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि तूप मिक्स करून एक स्वस्तिक काढायचा आहे. स्वस्तिकावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे आणि त्यानंतर दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये पाच केळे काळे मिरे टाकायचे आहेत. काळे मिरे घेताना अखंड घ्यायचे आहेत आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. त्यानंतर पाच कापूरवड्या सुद्धा तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर तोच घ्या, नसेल तर साधा कापूर घेतला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचे आहे. धूपदीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि शक्य असेल तर अकरा वेळेला तुम्ही पठण करा. अकरा वेळेला करणं शक्य नसेल तर तुम्ही एक वेळेला केलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला एक वेळेला गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एकवीस वेळेला ओम श्री विघ्न हर्ताय नमः, ओम श्री विघ्न हर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांच्या जीवनातील अडथळे दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता जर तुमच्या मुलांना लिहिता वाचता येत असेल तर मुलांकडनं तुम्ही या सेवा ज्या आहेत तर त्या करून घ्या. जसं की गणपती अथर्व शीर्ष असेल, गणपती स्तोत्र असेल किंवा गणपती बाप्पांचा मंत्र असेल तर या सेवा तुम्हाला मुलांकडनं करून शक्य झालं घेणं तर तुम्ही मुलांकडनं करून घ्या आणि जर नाही शक्य झालं तर आई किंवा वडिलांनी केल्या तरी सुद्धा चालतील. आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला अंगारकी चतुर्थीपासून ते पुढे एकवीस दिवस कंटिन्युअसली हा जो दिवा आहे तर हा असाच लावायचा आहे.
सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांसमोर हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. फक्त दररोज दिवा लावताना दिव्यामधली वात जी आहे तर ती तुम्हाला रोज बदलायची आहे. दिव्यामध्ये जे पाच काळे मिरे आहेत तर ते सुद्धा तुम्हाला रोज बदलायचे आहेत आणि दररोज तुम्हाला पाच काळे नवीन मिरे टाकायचे आहेत, नवीन वात लावायचे आहे आणि जे पहिले काळे मिरे असणार आहेत किंवा ज्या वाती असणार आहेत तर त्या तुम्हाला एका डबीमध्ये साठवून ठेवायच्या. एकवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर बावीसाव्या दिवशी तुम्ही या सगळ्या वस्तू निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं असतील तर तुम्हाला दोन मुलांसाठी वेगवेगळे दिवे लावायचे आहेत. एका मुलासाठी एक दिवा असं तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन दिवे तुम्हाला लावायचे आहेत. सेवा करताना तुम्ही एकच सेवा एकत्र करा, पण जे दिवे मात्र आहेत तर ते तुम्हाला वेगळे वेगळे लावायचे आहेत. आणि या दिव्यामध्ये ज्या कापूरवड्या असणार आहेत तर त्या विरघळून जातात आणि म्हणून कापूरवड्या तुम्हाला बदलण्याची गरज नाही. तसेच तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर आई किंवा वडिलांनी हा उपाय मुलांसाठी केला तरी सुद्धा चालतो. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला मुलांकडनं एकवीस दुर्वांची जोडी ही गणपती बाप्पांना अर्पण करायला सांगायचं आहे. मुलांच्या हातून अर्पण करायचे आहे. या दिवशी जर मुलांनी गणपती बाप्पांना एकवीस दुर्वा अर्पण केल्या तर मुलांची इच्छा ही खूप लवकर पूर्ण होते. येणारं वर्ष हे मुलांना सुखाचं, आनंदाचं आणि आरोग्याचं जाईल. तसेच नवीन वर्षामध्ये मुलांची भरभरून प्रगती होईल. हा उपाय केल्याने तुम्हाला स्वतः काही दिवसातच अनुभव येईल. काही दिवसातच मुलांची जी काही प्रगती थांबलेली होती तर ती प्रगती पुन्हा चालू होईल. जे काही दोष मुलांचे होते तर ते निघून जातील आणि प्रत्येक तुम्हाला आईने हा मुलांसाठी उपाय अवश्य करायचा आहे. आणि अंगारक योग जो आहे तर तो वारंवार निर्माण होत नाही. योगायोगाने वर्षातील पहिल्याच महिन्यामध्ये हा अंगारक योग आलेला आहे आणि अंगारक योग हा अतिशय दुर्मिळ असतो. या दिवशी गणपती बाप्पा स्वतः आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर येत असतात आणि म्हणून वातावरणामध्ये हे गणपती तत्व जे आहे तर ते हजार पटीने कार्यरत असतं. आणि या दिवशी तुम्ही जे काही उपाय करता, ज्या काही सेवा करता त्याचं तुम्हाला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. आणि म्हणून हा उपाय तुम्ही आवर्जून अंगारकी चतुर्थीला प्रत्येक आई किंवा वडिलांनी आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.